चांगल्या दर्जाचा झाला पाहिजे. आज तुमचा रस्ता झाल्यानंतर तुम्हाला परत दहा वर्ष रस्त्यासाठी निधी भेटणार नाही. तुमच्या दुकानासमोर गाड्या लावायला तुम्हाला पार्किंग शिल्लक राहणार नाही. हे तुमच्या आज लक्षात येणार नाही, दोन दिवसांनी रस्ता पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला कळेल का तुमच्या दुकानासमोर तुम्हाला पार्किंगला जागा उरणार नाही, कारण या रस्त्याची आहे पहिल्या रस्त्यापेक्षा नवीन.
पण जनतेचा जर असा व्ह्यू असेल की सरकारी काम सहा महिने थांबणार, तुम्हाला वाटतं?
आत्ता एस्टिमेट जे दिले आमच्याकडे त्याच्यावर चौऱ्याण्णव लाख रुपये आणि अजून पंचवीस लाख रुपये ॲडिशनल केले, म्हणजे असे सगळे एक कोटी सतरा लाख रुपये.
अच्छा, तर मग वाटतं का एक कोटी सतरा लाखाचा साडेचारशे मीटर?
मी तुम्हाला सांगतो, म्हणजे ऑन माझी रेकॉर्डिंग त्यांनी करून घ्यावं, त्यांनी माझ्यावर आब्रू नुकसानीचा दावा केला तरी चालेल. हा रस्ता फक्त त्यांना सगळा खर्च पस्तीस लाख म्हणून टाका.
हा
मग ते साडेचारला आले, त्यांनी आम्हाला एस्टिमेट, आम्ही रेकॉर्डिंग चालू असताना एस्टिमेट वाचायला लावलं, त्यात सुद्धा त्यांनी आम्हाला एस्टिमेटची पूर्ण माहिती दिली नाही.
हा
तर येताना पाच माहिती लपवताय, शंभर टक्के माहिती लपवताय.
माहिती लपवतायत ते. हा,
एस्टिमेट जसं आहे तशी ते माहिती सांगत नाही.
दाल में कुछ काला है या पूरी दाल काली है?
पूरी दाल काली है, सिस्टम पूरा काला है, इधर के सब लोग भी उन, उनके साथ मिले, सब मिले उनके साथ.
हा
आणि अद्याप अद्याप सांगायचं तात्पर्य असं आहे,
थांबा ना, एक मिनिट थांबा. हा.
पूर्ण सिस्टम खराब आहे, सगळ्यांना पैसे भेटले ज्याचे त्याचे, फक्त पुढून वेगळं सांगतात, मागून वेगळं सांगतात. आमचं एवढंच आहे का आमच्या गावच्या अस्मितेचा विषय हा. आज मेन रोड झाला दोन हजार नऊ मध्ये झाला होता, आज हे पंधरा वर्षानंतर हा रोड होतोय दोन हजार चोवीस मध्ये. दांडिकशाही तुमच्या घरी दाखवायचे, आम्ही काय उपरे का गावचे? तुम्ही गावाच्या गावात संपून टाकले.
ए इकडे आण, ए इकडे आण ना, ए इकडे आण ना, याला बोलू दे ना. हा,
हे असे आमच्या गावात दांडिकशाही काही जे व्यापारी आहे त्यांना असं वाटतं की आमचे रस्ते झाले पाहिजे.
माझ्याकडे दे रे, माझ्याकडे दे रे.
आमचा याच्यात एकच मानस आहे का रस्ता चांगला होत असताना तो रस्ता कसा झाला पाहिजे, तर चांगल्या दर्जाचा झाला पाहिजे, कोणत्याही व्यापाऱ्याचं नुकसान होणार हवं ही आमची याच्यात भूमिका नाहीये. पण हा रस्ता एकदाच होणार आहे, हे काही बाकीचे लोक येडे नाही आलेले.
हा
हा, बस वाहून गेली आहे.
वाहून गेली ती, वाहून गेली.
त्याचा वाचन न केलेला बरा.
हा पण वाहून जाणार आहे.
हा, शंभर टक्के.
हा,
आणखी रस्त्यावरचं पाणी घरात येईल पण वाहून नाही जाणार.
नाही पण आता.
हा.
चुकीचं काम झालं पाहिजे, बोगस काम झालं पाहिजे, हे झालं पाहिजे. आमच्या गावात विकास होणं खूप गरजेचं आहे आणि हा काम आम्ही बंद करणार नाही. आम्ही व्यापारी असून व्यापारी असोसिएशनच्या बरोबरच आहे आम्ही सगळं, आणि काम दर्जेदार होण्यासाठी आम्ही हे लढतोय, हा संघर्ष करतोय. पण इतर समाज जो काय येत नाही, संघटित होत नाही, का माहिती आहे का? या अशी आरेरावीन अशी दादागिरी होत असती. याकरता ह्या देशामध्ये अशी जर चुकीची मेसेज, पोलीस यंत्रणा नाही, कुणी काही नाही, कोणाला सपोर्ट नाही आहे, या देशामध्ये चाललंय काय? याकरता प्रशासनाने, राज्य सरकारने, केंद्र सरकारने याच्याकडे दखल घेतली पाहिजे की जर असा जर भ्रष्टाचार आणि चुकीचं काम होत असेल आणि सर्वसामान्य जर माणूस आवाज उठवित असेल तर हे फार चुकीचं आहे. अद्याप आपले संबंधित देशाचे आणि आपल्या महाराष्ट्राचे अण्णा हजारे याच्यामुळेच का थांबले ना? याकरता कुणी आवाज, प्रत्येकाला असं वाटतंय आपल्या माणूस आहे, कोणीच काय करू शकत नाही. मी कोणाला काम लावून टाकीन मी काय त्यांनी एवढा एवढा किरकोळ यांच्यासाठी काय
त्याला वाटलं, त्याला वाटलं.
काय त्याला काय वाटलं? नाही नाही खाऊया का? अहो अख्ख्या जिल्हाभर तुम्ही पाहता मी कुठं कुठं फिरतो, कोणत्या सगळ्या प्रशासनाला काम लावतोय तुम्ही पाहता ना. एक लक्षात घ्या, त्याला माहित नाही ना आपण कुठं कुठं काम करतो.
नाही, पण मग आता कसं तरी करून देण्यापेक्षा आणि दुकानं खाली रस्तावरती असं करण्यात काय हाशील आहे?
हॅलो हॅलो हॅलो, हा इथे थांबले सगळे, पाच मिनिटं खंडोबा मंदिरापाशी आलो.
बरं, मग तुमचा तुमच्या अशा एक्सप्लेनेशननी मी असा अर्थ काढू का की इथे प्रश्न उपस्थित करणारे आगाव असो किंवा कुठे असो, ह्यांना नॉलेज नाही आहे पूर्ण आणि ते चुकीचं काम करताय?
नाही नाही काय नाही नाही नाही.
नाही, पण त्यांच्यातही इंजिनियर आहेत, तेही सांगतायत मला टेक्निकली सगळ्या गोष्टी. बर,
ऐका ना तुम्ही, थांबा एक मिनिट.
त्यांनी सांगितलं ना, त्यांनी सांगितलं.
माझं त्याच्यात अकरा लाख रुपयाचं ड्युअल बार्स आहे, अकरा लाख रुपयाचे ड्युअल बार आहे त्याच्यात.
अकरा लाख रुपयाचे ट्वेल्व बार ते.
यांनी प्रत्यक्ष येऊन बोलावं, हे प्रत्येक वेळेस फोनवर बोलताय, यांनी तर प्रत्यक्ष यांचं म्हणणं आहे ना, आम्ही फक्त आज आम्हाला वरती पाऊस येईल म्हणून रस्ता शेवटपर्यंत न्यायचा आहे. तर तुमचं काम होतं चार दिवस इथं बसून राहायचं आणि तो रस्ता त्यांनी कोणत्याही प्रकारची त्याला ट्यूब लेवल सुद्धा घेतली नाही साहेब. तुम्ही इथं पाहिलं या आजूबाजूला, तुम्हाला माहिती आहे का त्यांनी बस स्टँडवरून तो रस्ता नेला साहेब, नागमोडी रस्ते, नागमोडी वळणे रस्ता नेला, एक कोटी रुपयाचा रस्ता असं नेत राहता का तुम्ही? आम्हाला तिथून बसून सांगू राहिले का यांना काय कळत नाही? ठीक आहे, तुम्ही या तुमचा इस्टिमेट आम्हाला इथं ऑन रेकॉर्ड वाचून दाखवा, आमचा बी इंजिनियर बसवतो आणि तुम्ही आम्हाला सांगा ड्युअल बारला किती पैसे तिथं आणि खाली किती पैसे दिले होते. तो चिखलावर कॉन्क्रीट होतो राहिला, हे मान्य आहे का तुम्हाला साहेब? अहो रस्ता धुवायला पैसे दिले तुम्हाला मी सांगू का, तुमचे बोर्ड लावायला सुद्धा त्याला पैसे खिशातून नाही घ्यायचे, बोर्ड लावायचे सुद्धा पैसे दिलेले दहा हजार रुपये,
तो स्लॅब बनतो त्याच्यामध्ये बार टाकले पाहिजे.
बोर्ड लावायला सुद्धा दहा हजार रुपये दिलेले त्याला. तो ठेकेदार तिथं राहत नाही, ज्याला काम करून दिलं तो तिथं काम पाहतोय साहेब.
निर्भय महाराष्ट्र पार्टी.
काय टोपी सर, ड्युअल बार त्याच्यामध्ये दिसत नाही, काय विषय?
उद्या बोलव, आता बोलव ना. ते आता बोलव साहेब, त्यांना आता बोलव ना. कशाला काम चालू आहे मग काय नाही त्यांना.